चोरीच्या दोन मोटरसायकल संशयित आरोपितास क्राईम ब्रांच युनिट 2ने केले जेरबंद. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार क्राईम ब्रांच युनिट 2 पोलीस अंमलदार विशाल कुवर व समाधान वाजे यांना मिळालेल्या माहितीनुसार वरिष्ठांच्या मार्गदर्शनानुसार क्राईम ब्रांच युनिट 2च्या पथकाने सामनगाव रोड शिव रस्त्यावर वीटभट्टीजवळ नाशिक रोड येथे सापळा रचून प्रथमेश भाऊसाहेब ताजनपुरे यास ताब्यात घेऊन त्याच्या ताब्यातील दोन मोटरसायकल जप्त केली. संशयित आरोपितास पुढील तपास कामी नाशिक रोड पोलिसांच्या ताब्यात दिले. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मेटके, क्राईम ब्रांच युनिट 2चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार यांच्या मार्गदर्शनानुसार युनिट 2 सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक विवेकानंद पाठक, राजेंद्र गुमरे, पोलीस हवालदार मनोहर शिंदे, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, विशाल कुवर, समाधान वाजे, महेश खांडबहाले, तेजस मते, प्रवीण वानखेडे, स्वप्नील जुंद्रे आदींनी कारवाई केलेली आहे. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी रोहन दानी, नाशिक।